मगरींनी वेढलेल्या नदीपात्रात पाच दिवस जगण्याचा संघर्ष अन्नाअभावी आदित्यने चिखल खाऊन मृत्यूशी झुंज. शिरोळा. क्षणाचा राग डोक्यात घेऊन त्याने थेट नदीत उडी मारली. घरच्यांसह मित्रांनी त्याचा शोध सुरू केला. नदीकाठावर चप्पल सापडल्याने घरच्यांची घालमेल वाढली आणि मगरी मगरींनी नदीकाठावर पाच दिवसांपासून बेपत्ता युवकाचा शोध सुरू केला. जवळपास सर्व आशेतच मावळ मावळल्या असताना काल सकाळी सहा वाजता काही ग्रामस्थांनी कानावर त्यांचा आवाज पडला. त्यानंतर व्हाईट आर्मीच्या जवानांनी नदी पात्राच्या सुमारे पंचवीस फूट खोल खड्ड्यात उतरून या मुलाला वाचवले. तब्बल पाच दिवस अन्नाअभावी आदित्य बंडगरने चिखल खाऊन मृत्यूशी झुंज देत ‘देव तारी त्याला कोण मारी’ असा प्रत्यय देणारी ठरली. झालं असं की शिरोळा तालुक्यातील शिरढोण येथील या साऱ्या थरारांची माहिती व्हाईट आर्मीच्या पथकाकडून देण्यात आली. आदित्य इयत्ता अकरावीत शिकत होता. त्याचा सोमवारी सकाळी घरी किरकोळ वाद झाला आणि त्या रागातून तो घराबाहेर पडला. त्यानंतर त्याचे चप्पल त्याच्या त्याच सायंकाळी शिरढोण गावाच्या हद्दीत नदी प पंचगंगा नदीकाठावर सापडले. याचे स्वतःचे बरे वाईट करून घेण्याची पाल घरच्यांच्या मनात चुकचुकली. एकुलता एक मुलगा असा बेपत्ता झाल्याने आई, वडील, बहिणीची एकच घालमेल सुरू होती. नदीकाठावर शोधमोहीम करण्यात आली. आदित्यने शेताजवळील पंचगंगा नदीपात्रात उडी घेतल्याने शंका गडद झाल्याने घरच्यांनी शोध सुरू केला. आदित्य गायब झाल्याचे समजल्याने गावकरी नदीकाठावर जमू लागले. नदीत मगरींचे खुलेआम वावर असल्याने पाण्यात उतरण्याचे कोणाचे धाडस होत नव्हते. ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन शोध मोहिमे मोहिमेसाठी तहसील कार्यालयातून बोट आणली. त्यावेळी व्हाईट आर्मीशी संपर्क साधला. त्यानंतर सोमवारी सायंकाळपासून शोध मोहीम सुरू झाली. ग्रामस्थांनी बोटीतून शिरढोणचा सर्व नदीकाठ पिंजून काढला. मंगळवार, बुधवार, गुरुवार अशा तिन्ही दिवस मोद शो शोध मोहीम सुरू केली. गाव आणि परिसरात आदित्यच्या बेपत्ता होण्याची चर्चा होती.
शिरढोण गावाला पाणी पुरवठा करणारे जॅकवेल गंगा नदीच्या पात्रात आहे. हा जॅकवेलपासून काही अंतरावर हा पंचवीस फूट खोल खड्डा असून तो झाडांनी आणि केदळाने व्यापला आहे. त्याभोवती मगरीचा वावर नित्याचा असतो. सुरुवातीला तिकडे जायचे कोणाच्याही लक्षात आले नाही आणि शोध पथकाने आदित्य जिवंत असेल अशा सर्व आशा सोडून आज सोयी शोध मोहीम सुरू केली. सुदैवाने आदित्य सुखरूप होता. तीन दिवसांनी त्याचे शोध मोहिमेला लागला ब्रेक. मगरींनी वेढलेल्या काठावर बोटी आदित्यचा प्रवास शोध सुरू होता आणि तिसऱ्या दिवशी ड्रोनही मदती घेण्यात आली. या प्रयत्नांना यश आले नाही आणि शोध पथकाला मोहीम राबवण्यात पूर्ण वाढ झालेल्या मगरींनी सातत्याने नजरेत पडत होत्या. आदित्यचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. तो बुडाल्याची शंका पथकाला आल्याने गुरुवारी एकवीस मार्च शोध मोहीम थांबवण्यात आली आणि बुडालेल्या व्यक्तीचा मृतदेह तिसऱ्या दिवशी पाण्यावर येतोच, असंही काही जण बोलू लागले. शोध मोहिमेला व्हाईट आर्मीचे पथक पुन्हा शुक्रवारी सकाळी नदीकाठावर गेले. त्यांनी काठ पिंजून काढण्यास सुरुवात केली. नदीपात्रातील जॅकवेलजवळ असलेल्या पंचवीस फूट खोल खड्ड्यात एक आवाज पथकाच्या कानावर पडला आणि क्षणाचाही विलंब न करता पथकाने ठिकाण गाठले. आदित्यला पोहता येत असल्याने तो पाण्यावर द तग धरून होता. एक पाय फ्रॅक्चर होऊन काठाकडे येण्याच्या प्रयत्नात गाळामध्ये तो केदळामध्ये अडकून पडला होता. नदीचे शिरढोण पात्र आणि काठावर मगरीचा वावर अलीकडे नित्याचा आहे. अशामध्ये पाच दिवस केदळामध्ये अडकलेला आदित्य भुकेने व्याकुळ झाला होता. खायला काहीच नसल्याने त्याने अक्षरशः चिखल खाऊन स्वतःची भूक भागवण्याचा प्रयत्न केला. पाण्याने वेढलेल्या नदीपात्रात असून पंचवीस फूट खोल आहे आणि पथकाने दोरी टाकून आदित्यला बाहेर काढले आणि पथका बचाव पथकातील व्हाईट आर्मीचे नितेश वानकोर, प्रदीप येनापुरे, निशांत गोरे, दीपक बावणे, निलेश वनकोरे, प्रदीप येनापुरे, निशांत गोरे, दीपक बावणे बावणे वनकोरे, सुजित कोरे, हैदर मुजावर, उदय हेवाळे, अभिजित चव्हाण, सागर सुतार यांचे गावकऱ्यांनी आभार मानले. दरम्यान आदित्यला सध्या शिरोळामधील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे.
घडलं असं की चिडलेला आदित्य सोमवारी घराबाहेर पडला. त्याच दिवशी शिरढोणमधील गंगेपात्राच्या काठावर त्याचे चप्पल मिळाले. कुटुंबीयांसह ग्रामस्थांनी व्हाईट आर्मीच्या मदतीने शोध मोहीम सुरू केली. बोटीसह ड्रोनच्या मदतीने मगरींची नजर चुकवत सलग तीन दिवस मोहीम शोध मोहीम सुरू केली. शुक्रवारी सकाळी आदित्यचा आवाज ऐकू आला. पथकाने घटनास्थळी घाव धाव घेत आदित्यला पंचवीस फूट खड्ड्यातून बाहेर काढले.